बावीस एप्रिलचा तो दिवस ज्या दिवशी काश्मीरच्या पहलगाममध्ये त्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या भ्याड हल्ल्यामध्ये भारताचे पंचवीस नागरिक आणि नेपाळचा एक नागरिक अशा एकूण सव्वीस जणांचा मृत्यू झालेला होता. या हल्ल्यामध्ये त्या दहशतवाद्यांनी धर्म विचारून केवळ हिंदूंनाच टार्गेट केलं असा आरोप झाला. पुढे भारताने या हल्ल्यासाठी पाकिस्तानला जबाबदार धरलं होतं आणि थेट ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून सडेतोड उत्तर दिलं. भारताने सहा आणि सात मेच्या रात्री पाकिस्तान आणि पाकिस्तान प्रशासित काश्मीरमधील एकूण नऊ ठिकाणांवरती हल्ले केलेले होते. हा हल्ला भारताच्या सशस्त्र दलांनी सहा मेच्या रात्री एक वाजून पाच मिनिटं झाल्यापासून ते दीड वाजेपर्यंतच्या दरम्यान पार पडलं. यामध्ये नऊ दहशतवादी तळांना लक्ष्य करण्यात आलं आणि त्यांना पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यात आलं. हा हल्ला पुढे चार दिवस चालला. सात मेला पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या नऊ ठिकाणांवरती हल्ला केला. त्यानंतर आठ मेला पाकिस्तानने पंधरा लष्करी ठिकाणांवरती केलेल्या हल्ल्याचा प्रयत्न भारताने हाणून पाडला. पुढे नऊ मेला अठ्ठावीस दहशतवाद्यांचा खात्मा केला आणि त्यानंतर दहा मेला पाकिस्तानचा सव्वीस शहरांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न झाला. या चार दिवस भारत पाकिस्तानच्या सीमा भागात तणावाचं वातावरण होतं. शेवटी दहा मेला अखेर शस्त्रसंधी झाली आणि दोन्ही देशांकडून केले जात असलेले हल्ले थांबले. या ऑपरेशन सिंदूर नंतरच्या राड्यात भारताचं किती नुकसान झालं याची नेमकी माहिती अजिबात नव्हती. पण आता भारत पाकिस्तान संघर्षामध्ये भारताची किती लढाऊ विमाने पाडण्यात आली याबद्दल खुद्द C D S general Anil Chauhan यांनी सांगितलंय. नेमकं काय म्हटलंय त्यांनी पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या तणावाच्या परिस्थितीमध्ये सात मेला युद्धाच्या पहिल्या दिवशी पाकिस्तानी सैन्याने असा दावा केलेला होता की त्यांनी या हल्ल्यामध्ये भारताच्या वायुदलाची पाच लढाऊ विमानं पाडत भारताचा बदला घेतलाय. त्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी सुद्धा असा दावा केलेला होता की पाकिस्तानच्या हवाई दलाने सहा भारतीय विमानांना पाडलं. यामध्ये काही फ्रान्स निर्मित राफेल विमाने देखील यांचा सुद्धा समावेश होता. पुढे वृत्तसंस्था रॉयटर्सने प्रसिद्ध केलेल्या व्हिडिओमध्ये पाकिस्तानी सैन्याचे प्रवक्ते लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी असं म्हटलंय की आतापर्यंत पाच भारतीय विमानं पाडण्यात आलेली आहेत, ज्यामध्ये तीन राफेल, एक एस यू थर्टी, एक मिग ट्वेंटी नाईन आणि एक हॅरॉन ड्रोन पाकिस्तानच्या हवाई दलाने पाडलेत. या हल्ल्यातून पाकिस्तानने सुद्धा भारताला जशास तसं उत्तर दिलंय. आता जेव्हा पाकिस्तान असे सगळे दावे करत होता तेव्हा भारताकडून मात्र या दाव्यांना कोणतंही प्रत्युत्तर देण्यात आलेलं नव्हतं. मात्र अकरा मेला पाकिस्तानबरोबर झालेल्या संघर्षाबाबत तिन्ही सैन्य दलाच्या प्रतिनिधींनी एक पत्रकार परिषद घेतली. यामध्ये ऑपरेशन सिंदूर बाबत माहिती देताना काही पत्रकारांनी त्यांना भारताचं यामध्ये किती नुकसान झालंय असा प्रश्न विचारला.
यावरती air marshal S K Bharti यांनी असं उत्तर दिलं की आपण युद्धाच्या परिस्थितीत आहोत. युद्ध म्हटलं की नुकसान आलंच. नुकसान हा युद्धाचा भाग आहे, पण या युद्धात आपण कुठल्या चुका केल्या आणि त्या पुढे कशा होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे आणि ते आम्ही केलं. आम्ही आमचं ठरवलेलं उद्दिष्ट साध्य केलं आणि आमचे सर्व वैमानिक आता घरी परतलेले आहेत, असं उत्तर त्यांनी दिलं. पण त्यांनी सुद्धा भारताच्या नुकसानीबाबत नेमकी माहिती देणं टाळलेलं होतं. पुढे या सगळ्या टाळाटाळीनंतर पाकिस्तानसोबत झालेल्या लष्करी संघर्षामध्ये भारताच्या लढाऊ विमानांना झालेल्या नुकसानाबाबत विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसने सुद्धा सरकारला प्रश्न विचारून धारेवर धरलेलं होतं. भारत पाकिस्तान संघर्षाचा आढावा घेण्यासाठी सरकारने एक पुनरावलोकन समिती स्थापन करावी, जी या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर अहवाल सादर करेल, असं काँग्रेसचं म्हणणं होतं. भारताने आपली किती विमानं या संघर्षामध्ये गमावली आहेत असा सवाल लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी एक्सवरील एका पोस्टमध्ये परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना विचारलेला होता. त्यांना C D S general Chauhan यांनी आता उत्तर दिलेलं आहे. मात्र चौहान यांच्या स्पष्टीकरणानंतर काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी सुद्धा चौहान यांनी ब्लूमबर्ग टीव्हीला दिलेली ही मुलाखत आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर केलेली आहे आणि त्या मुलाखतीच्या कॅप्शनमध्ये असं लिहिलेलं आहे की एकोणतीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवला तत्कालीन वाजपेयी सरकारने विद्यमान परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचे वडील आणि धोरणात्मक बाबींमधील तज्ज्ञ के सुब्रमण्यम यांच्या अध्यक्षतेखाली कारगिल पुनरावलोकन समितीची स्थापना केलेली होती. कारगिल युद्ध समाप्त झाल्याच्या तीन दिवसांनंतर ही समिती स्थापन करण्यात आलेली होती आणि या समितीने पाच महिन्यांमध्ये आपला सविस्तर अहवाल सादर केला होता. आवश्यक सुधारणांनंतर फ्रॉम सरप्राईज टू रेकनिंग या हा अहवाल संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये मांडण्यात आला. तसेच आता चौहान यांनी दिलेल्या माहितीनंतर मोदी सरकार सुद्धा तसंच एखादं पाऊल उचलणार आहे का असाही प्रश्न त्यांनी त्यातून मांडलेला आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा आपल्या सोशल मीडियावरती असं लिहिलेलं आहे की सरकारने या प्रकरणी चर्चा करण्यासाठी संसदेचं विशेष अधिवेशन बोलवावं, विशेष सत्र बोलवावं. मोदी सरकारने देशाची दिशाभूल केलेली होती, मात्र आता धुकं बाजूला सरलेलं आहे असंही त्यांनी त्यामध्ये लिहिलेलं आहे. यासोबतच कारगिल पुनरावलोकन समितीच्या धर्तीवरती देशाच्या संरक्षण तयारीचा आढावा घेण्यासाठी स्वतंत्र तज्ज्ञ समितीच्या स्थापनेची मागणी सुद्धा आता काँग्रेसनं केलेली आहे. या सगळ्यामध्ये Operation Sindoor दरम्यान पाकिस्तानने भारताचे सहा फायटर जेट खरंच पाडलेत का याबाबत C D S general Chauhan यांनी सांगितलंय. यात ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्या दिवशी भारताची काही लढाऊ विमानं पाकिस्तानने पाडली असं त्यांनी मान्य केलेलं आहे, पण याबाबत जास्तीचं बोलणं त्यांनी टाळलंय. भारताच्या नुकसानीबद्दल सांगत असताना त्यांनी असंही म्हटलेलं आहे की किती विमानांचं नुकसान झालं त्यापेक्षा ते का झालं हे शोधून काढणं अधिक महत्त्वाचं होतं. पण भारताची सहा लढाऊ विमानं पाडल्याचा पाकिस्तानचा दावा हा संपूर्णपणे चुकीचा आणि खोटा आहे. संघर्ष दरम्यान दोन्ही देशांमध्ये अणुयुद्ध होण्याचा धोका कधीही निर्माण झाला नव्हता असंही जनरल चौहान यांनी स्पष्टपणे सांगितलंय.
चौहान यांनी ब्लूमबर्ग टीव्हीला मुलाखतीत दिली आहे आणि या मुलाखतीमध्ये त्यांनी पाकिस्तानबरोबर झालेल्या चार दिवसांच्या लष्करी संघर्षात भारताने काही लढाऊ विमानं गमावली का असा त्यांना प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यावरती उत्तर देताना जनरल चौहान म्हणालेत की विमानांचं नुकसान का झालं हे शोधणं अधिक महत्त्वाचं होतं, जेणेकरून भारतीय सैन्याला आपल्या डावपेचांमध्ये सुधारणा करता येतील आणि पुन्हा हल्ला करता येईल. त्यानुसार आम्ही डावपेचांमधील चुका समजून घेतल्या आणि त्या दुरुस्त केल्या आणि पाकिस्तानातील एअरबेसवरती मोठ्या प्रमाणात हल्ले केले. त्यांच्या सर्व हवाई संरक्षण यंत्रणा आम्ही भेदल्या आणि अचूकपणे हल्ले केले असंही त्यांनी त्या मुलाखतीत सांगितलेलं आहे. यात आता जी माहिती आतापर्यंत गुलदस्त्यामध्ये ठेवली जात होती नेमकी तीच माहिती C D S general Chauhan यांनी सांगितल्याने त्याचा नेमका काय परिणाम होणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.